नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पंडित नेहरूंनी काय म्हटलंय याची बरी चर्चा सध्या सुरू आहे. पंडित नेहरूंनी असं म्हटलं होतं की भारतीय लोक कमालीचे आळशी आहेत, असं पण म्हटलं गेलं. आणि मग पंडित नेहरूंचं ते वाक्य कसं चुकीचं होतं वगैरे याबद्दल की चर्चा सुरू आहे. पंडित नेहरूंनी बरंच काही सांगितलेलं आहे खरं म्हणजे, आणि पंडित नेहरूंची विधानं अगदी वाचावीत, पुन्हा पुन्हा अभ्यासावीत, त्याचं पारायण करावं, अशी अनेक अवतरणं आहेत, अशी अनेक विधानं आहेत. त्यांनी भरपूर लिहिलं आहे, भरपूर भाषणं केलेली आहेत, भरपूर पत्रव्यवहार केलेला आहे. हे सगळं पाहिलं म्हणजे लक्षात येतं की नेहरूंची एकूण दृष्टी काय होती. असंच एक वाक्य नेहरूंचं विद्यापीठांबद्दल. पंडित नेहरू काय म्हणतात? मानवता, सहिष्णुता, तर्क, नवनवे विचार, कल्पना आणि सत्याचा शोध यासाठी विद्यापीठ असतं. माणसांनी अधिकाधिक उदात्त ध्येय प्राप्त करण्यासाठीचा प्रागतिक रस्ता म्हणजे विद्यापीठ. माणसांनी अधिकाधिक उदात्त ध्येय प्राप्त करण्यासाठीचा प्रागतिक रस्ता म्हणजे विद्यापीठ. जर विद्यापीठांनी आपलं कर्तव्य योग्य पद्धतीनं बजावलं तर लोकांचं कल्याण होईल, राष्ट्राचं कल्याण होईल, एकूण मानवी समूहाचं, ह्युमॅनिटीचं कल्याण होईल. अशी भाषा पंडित नेहरूंची आहे. ही शब्द पंडित नेहरूंचे आहेत. त्याच पंडित नेहरूंच्या भारतामध्ये आज विद्यापीठांची अवस्था काय आहे मला कळत नाही. की समजा विद्यापीठामध्ये एखादं नाटक होतं तर त्या नाटकाच्या अनुषंगाने काही मतभेद असू शकतात, काही मुद्दे असू शकतात, त्यावर विचार केला जाऊ शकतो, त्यावर चर्चा केली जाऊ शकते. पण एखाद्या विद्यापीठामध्ये एखादं नाटक होतं म्हणून राडा कसा काय घातला जाऊ शकतो, जमाव हिंसक कसा काय होतो, हे मला कळत नाही. म्हणजे पुणे विद्यापीठाचं ललित कला केंद्र हे अतिशय महत्वाचं ललित कला केंद्र, महत्वाचा विभाग, त्याला इतिहास आहे, त्याला वारसा आहे. फार महत्वाच्या रंगकर्मींनी तिथं शिकवलंय, फॅकल्टी म्हणून काम केलंय, व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून तर खूपच लोकांनी तिथे काम केले, अद्यापही करतायत. अनेक महत्वाचे कलावंत ललित कला केंद्राचे पदवीधर आहेत. ललित कला केंद्रानं खूप महत्वाचं काम एकूणच रंगभूमीसाठी केलेलं आहे. परफॉर्मिंग आर्टच्या अनुषंगाने, केवळ रंगभूमीच नाही, परफॉर्मिंग आर्ट्स, ललित कला याच्या अनुषंगानं त्यांचं काम फार मोठं आहे. अशा ललित कला केंद्रामध्ये एक नाटक सादर होतं. बरं, ते नाटक कुठलं असतं? ते नाटक असतं विद्यार्थ्यांनी त्यांच्या इंटरनल एक्झामचा एक्झामचा भाग म्हणून केलेलं नाटक असतं. मग तो नाटक म्हणजे काही ललित कला केंद्र निर्मित प्रयोग असतो असं नाही, अतिशय वेगळ्या प्रकारचं नाटक. आणि ते नाटक होतं सादर परीक्षेचा भाग म्हणून, परीक्षेची असाइनमेंट म्हणून. जेव्हा मुलं परीक्षेमध्ये असाइनमेंटमध्ये काही काही लिहितात, काही काही बोलतात, काही काही मांडतात, काही सादर करतात, तर त्यामध्ये अनेकदा चुका असू शकतात, सदोष असू शकतं, कारण ते मुलांचं परीक्षेच्या अनुषंगाने असणारं काम आहे.
त्यांनी नाटक सादर केलं जब we met नावाचं. ते जे नाटक आहे ते नाटक प्रामुख्यानं दशावतार, ramleela ही सगळी आपली जी परंपरा आहे तर त्या परंपरेमध्ये मुळातच मुळात साधारणपणे मानवी रूपामध्ये देवाला घेत अशी जी काही आपली जुनी परंपरा आहे नाटकाची, त्या पद्धतीने हे नाटक खरं म्हणजे हे it was a farce, हे प्रहसन आहे. आणि प्रहसनामध्ये काय काय असतं हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आणि भरताच्या रंगभूमीपर्यंत पण जाण्याची आवश्यकता नाही. पण मला असं वाटतं की मुळामध्ये प्रहसन होतं, फार्स होता, नाटक झालं. नाटकाबद्दल काही आक्षेप व्यक्त झाले त्यामध्ये काही गैर नाही. जरी ते असाइनमेंट म्हणून नाटक असलं, जरी ते विद्यार्थ्यांनी त्यांच्या परीक्षेचा भाग म्हणून केलेलं नाटक असलं तरी सुद्धा त्या नाटकाविषयी काही गैरसमज असू शकतात, काही आक्षेप असू शकतात, काही म्हणणं असू शकतं. त्याबद्दल अर्थातच आपल्याकडे पुष्कळ मार्ग आहेत. विद्यापीठाकडे तक्रार केली पाहिजे, तुम्ही पोलिसात तक्रार केली पाहिजे, जे काही कायदेशीर मार्गानं शक्य, संविधानिक मार्गानं ते करायला पाहिजे, त्या बाकीच्या पुढच्या गोष्टी होतील. पण असं न होता थेटपणे काही मुलांनी राडा घालायचा आणि राडा केल्यानंतर त्या मुलांबद्दल त्या मुलांवर कारवाई करण्याच्या ऐवजी पोलिसांनी कॅम्पसमध्ये घुसायचं. मुळामध्ये मुळामध्ये नंतर ती कारवाई पण झाली पोलिसांवर, पण मुळामध्ये पोलिसांनी असं विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये घुसणं, it's it's enough is enough. विद्यापीठांच्या किंवा महाविद्यालयांच्या कॅम्पसमध्ये त्या तिथल्या प्राचार्य, कुलगुरू आणि या लोकांना माहितीही नसतं अनेकदा, थेटपणे पोलीस घुसतात आणि कारवाई होते कोणावर? कारवाई झाली त्या ललित कला केंद्राचे विभाग प्रमुख, प्रख्यात रंगकर्मी, अतिशय महत्वाचे समकालीन कलावंत असणारे प्राध्यापक डॉक्टर प्रवीण भोळे यांच्यावर कारवाई झाली. कारवाई त्यांना अटक झाली, त्यांच्याबरोबर काही विद्यार्थ्यांना अटक झाली. हा काय प्रकार आहे? जो लेखक आहे, जो विद्यार्थीच आहे, त्याचं म्हणणं असं आहे की माझं नाटक पूर्ण बघा तरी, मी उलटपक्षी आदर्शवादाचा संदेश देतोय आणि माझं म्हणणं असं आहे की आपल्याला आपल्या जीवनामध्ये ही सगळी मूल्यव्यवस्था अंमलात आणावी लागेल, तर आपलं आयुष्य आणखी सकारात्मक होईल, आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं काही राम येईल. अशा प्रकारची मांडणी करणारं नाटक आहे, आदर्शवादी नाटक आहे. पूर्ण नाटक पहा, एखादा प्रसंग बघून त्याच्यावरून उगाच तुम्ही काही बोलू नका. पण हे काहीच नाही. माझं म्हणणं असं आहे की समजा ठीक आहे, त्यातल्या आक्षेपांबद्दल काही तथ्य असू शकतं, पण त्याच्यावर बोललं गेलं पाहिजे, मांडलं गेलं पाहिजे, भूमिका तुम्हाला सांगता आली पाहिजे आणि हे सगळं संवैधानिक मार्गानं झालं पाहिजे. विद्यापीठांमध्ये राडे होणं हा प्रकार जो आहे ना, हे वारंवार घडत चाललंय आणि पुण्यामध्ये वारंवार घडत आहे. पुण्याला विद्येचं माहेरघर वगैरे म्हणतात, ऑक्सफर्ड ऑफ the east असं म्हणण्याची पण आता अलीकडे प्रथा आहे. पुण्यामध्ये अर्थातच पुणे विद्यापीठ आहे, ज्याला सावित्रीबाई फुल्यांचं नाव आहे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. हे विद्यापीठ आहेच, त्याच्याशिवाय अनेक अभिमत विद्यापीठ आहेत, अनेक डीम्ड university आहेत, अनेक प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत. त्यामुळे विद्यापीठांचं विद्यापीठांचं हब आहे. अनेक परदेशातली, परराज्यातली मुलं पुण्यामध्ये येऊन शिकत असतात, त्यामुळे पुणे हे त्या अर्थानं पण शिक्षणाचं माहेरघर झालेलं आहे. आणि ज्या पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू झाली, भिडेवाडा आणि तो सगळा जो काही संदर्भ आहे की त्या भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू झाली आणि आता भिडेवाडा लवकरच राष्ट्रीय स्मारक होत आहे. सावित्रीबाई फुलेंनी भिडेवाड्यामध्ये जेव्हा पहिली शाळा सुरू केली मुलींसाठी, तेव्हा तिथे त्यांना शेणगोळे, द दगडगोटे याचा मारा सहन करावा लागला होता. त्याच पुण्यामध्ये पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचं नाव दिलं गेलं. हा पोएटिक जस्टिस आहे. पण तिथपासून जी परंपरा आहे आजतागायत आजही कुठल्याही शहरात तुम्ही जा, सर्वाधिक संख्येनं सर्वाधिक लिबरल मुक्तपणे शिकणाऱ्या मुली तुम्हाला पुण्यात दिसतील. त्यामुळे हे पुण्याचं वैशिष्ट्य आहे. पुणे सगळ्याच अर्थाने शिक्षणाचं माहेरघर आहे. अशा लिबरल मुक्ततेच्या या पुणे शहरामध्ये की ज्याला एवढा मोठा वारसा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे, तुकारामांचा वारसा आहे, ज्ञानेश्वरांचा वारसा आहे, अभिव्यक्तीच्या अनुषंगाने इथे किती मोठा वारसा आहे. लोकमान्य टिळकांनी केसरीसारखं वर्तमानपत्र सुरू केलं. टिळक विरुद्ध आगरकर हा संघर्ष सुद्धा इथे झाला. आगरकरांनी तुम्ही विचार कलहाला का घाबरता अशी भूमिका गोपाळ गणेश आगरकरांनी घेतली. एवढी मोठी परंपरा आहे. ही परंपरा आणखी अगदी पुढे पुढे जाऊ शकते, एवढी मोठी परंपरा आहे. ही परंपरा असताना सुद्धा की इथे फुले होते, इथे छत्रपती राजर्षी शाहूंनी शिक्षण संस्था जाणीवपूर्वक सुरू केल्या, इथे जे माध्यम आहेत त्यांना बळ दिलं, ही परंपरा आहे. त्याचप्रमाणे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे टिळक, गोखले, गोपाळकृष्ण गोखले की जे महात्मा गांधींचे गुरु, गोपाळ गणेश आगरकर, महादेव गोविंद रानडे, ही सगळी एवढी मोठी परंपरा, ही सगळी परंपरा सांगणारं पुणे शहर. या पुणे शहरामध्ये जेव्हा या प्रकारची गोष्ट घडते की ललित कला केंद्रामध्ये राडा केला जातो आणि राडा केल्यानंतर विद्यापीठातल्या प्राध्यापकाला, विभाग प्रमुखाला, की जो एक अतिशय मोठा रंगकर्मी आहे, कलावंत आहे, त्याला अटक केली जाते. याच्यावर पुणेकरांनी बोललं पाहिजे, कारण हे बरोबर नाही. हा प्रश्न कुठल्या पक्षाचा नाहीये, हा प्रश्न कुठल्या विचारधारेचा नाहीये. नाटक कोणाचंही असो, कोणी केलेलं असो, नाटक नाटक सादर करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, त्याच्याबद्दल आक्षेप घेण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण त्याची एक पद्धत असली पाहिजे. पण हे पहिल्यांदा घडतंय का? याच्यापूर्वी एफ टी आय मध्ये असाच गोंधळ झाला. एफ टी आय मध्ये जेव्हा मला हे कळालं नाही की एफ टी आय मध्ये तुम्ही सहजपणे कधीतरी जा, तुम्हाला गेटमधून आत प्रवेश मिळत नाही, सिक्युरिटी असते, तुमच्याकडे I card नसेल विद्यापीठाचं एफ टी आयचं तर तुम्हाला प्रवेश मिळत नाही. बाहेरचे विद्यार्थी जातात, एफ टी आय मध्ये आत जातात, धुडगूस घालतात. बरं, बऱ्यापैकी ही मुलं तीच मुलं असतात. म्हणजे पुणे विद्यापीठात गोंधळ घालणारी मुलं तीच, एफ टी आय मध्ये गोंधळ घालणारी मुलं तीच. एवढंच नाही, गोखले इन्स्टिट्यूटमध्ये, म्हणजे Gokhale Institute of Economics and Politics हे एवढं मोठी संस्था विद्यापीठच आहे ते. त्या विद्यापीठामध्ये एवढा मोठा वारसा असणारं विद्यापीठ, त्या विद्यापीठामध्ये अशाच प्रकारचा गोंधळ केला जातो. हा काय प्रकार आहे? हे अन्यत्रही घडत आहे. फर्ग्युसन कॉलेज आहे, बाकीचे कॉलेज महाविद्यालय आहेत, तिथं हे घडतंय की मुलांनी सोशल मीडियावर काय व्यक्त व्हावं, काय व्यक्त होऊ नये, आणि मग पोलिसांनी जणू काही एखाद्या संघटनेचे कार्यकर्ते आहोत अशा पद्धतीनं काहीतरी भूमिका घ्यायची, आणि पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेनंतर मग मुलांना अटक करायची, प्राध्यापकांना अटक करायची.
हे पोलीस आहेत की एका विचारसरणीचे कार्यकर्ते, पोलीस आहेत की कुठल्या बाकी सगळ्या संघटनांचे कार्यकर्ते, हा विचार केला पाहिजे. म्हणजे अमितेश कुमार पोलीस आयुक्त म्हणून आता पुण्याचे नुकते झालेले आहेत, त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की बाकी गुंडांची परेड वगैरे तुम्ही काढली चांगली गोष्ट आहे, पण विद्यापीठांमध्ये जे गुंड या प्रकारचा राडा करतायत त्याच्यावर तुम्हाला काम करावं लागेल. तुम्ही विद्यापीठामध्ये प्राध्यापकांना अटक करत असाल तर अशा प्रकारचे पोलीस आयुक्त हे पुणे शहरामध्ये असू शकत नाहीत. पुणे शहरामधल्या पोलीस आयुक्तांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे विद्येच्या माहेर घराचं महत्त्व कळायला पाहिजे. म्हणून माझं अमितेश कुमारांना आणि त्या सगळ्या पोलिसांना पण आवाहन आहे की असं करून नाही चालणार. आणि कुठल्याही दोन्ही म्हणजे दोन चार दहा वेगवेगळ्या विचारधारा असू शकतात, त्या सगळ्या विचारधारांच्या विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना, सगळ्यांना माझं आवाहन आहे की जे काही तुम्हाला करायचं आहे संवैधानिक मार्गाने तुम्हाला मुद्दा मांडता आला पाहिजे. नाटक आवडलं नाही म्हणजे महात्मा गांधींच्या खुन्याचं समर्थन करणारं नथुराम गोडसेबद्दलचं नाटक जेव्हा आलं, मी नथुराम बोलतोय, हे नाटक जेव्हा आलं तेव्हा काही गांधीवाद्यांनी विरोध केला की असं कसं काय नाटक, म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रपिता आहेत आणि राष्ट्रपित्याचा खून ज्यानं केला, पण ज्याला ऑफिशियली शिक्षा झाली, जो दोषी आहे हे कायद्यानं न्यायालयानं सांगितलं, त्याला पुन्हा त्याची बाजू सांगण्याची संधी देणं हा काय हे काही नाटक असतं का? ते नाटक आलं पण त्या नाटकावर कुणी काही बोललं नाही. या प्रकारची पुस्तकं आली, मध्ये रणजित सावरकरांनी पुस्तक लिहिलेलं आहे, त्यामध्ये नथुराम गोडसेच्या गोळीनं महात्मा गांधींचा खून झालाच नाही अशी भूमिका घेतलेली आहे, पण ते पुस्तक छापून आलंय, सिनेमे शॉर्ट फिल्म आली. या सगळ्या गोष्टी माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे ना, हे हे याच्यावर तुम्हाला आक्षेप घ्यायचा अधिकार आहे. नथुराम गोडसेंबद्दल तुमचं काही मत असेल, नथुराम गोडसे हा काय नराधम आहे, माथेफिरू आहे, जे म्हणणं आहे ठीक आहे. नथुराम गोडसेबद्दल आणखी लोकांना काही वेगळं म्हणणं आहे, त्यांना ते मांडण्याचा अधिकार आहे. महात्मा गांधींबद्दल सुद्धा या देशामध्ये टीका केली जाऊ शकते, राष्ट्रपिता असले महात्मा गांधी तरी सुद्धा टीका केली जाऊ शकते. त्या टीकेला नीटपणे उत्तर दिलं पाहिजे, तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे, तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ते मांडता आलं पाहिजे. अशा वेळी तुम्हाला काही बोलायचं नाही, मांडायचं नाही आणि राडा करायचा, ही जी संस्कृती तयार होते ना, हे अतिशय वाईट आहे, हे अतिशय वाईट आहे. याच्यावर काहीतरी काम केलं पाहिजे, हे बरोबर नाही. पुण्यामध्ये हे घडणं हे अत्यंत गैर आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मुद्दा हा मुद्दा राजकारणाचा नाही पण आहे पण, कारण राजकीय विचारधारा मानणाऱ्या संघटना विद्यापीठांमध्ये अलीकडे फार जात आहेत, ठळकपणे बोलतायत, भूमिका घेतायत, ते सगळं व्हायला हरकत काहीच नाहीये. पण हा राडा होता कामा नये. विद्यापीठ हे विद्यापीठांमध्ये असा अशा प्रकारचा राडा होणं हे गैर आहे. विद्यापीठांमध्ये भूमिका मांडता आली पाहिजे, विद्यापीठांमध्ये डिसेंट असला पाहिजे, विद्यापीठांमध्ये मुलांना विद्रोह करता आला पाहिजे, त्यांची जी काही मांडणी आहे वेगळी ती मांडता आली पाहिजे. तुम्हाला एखादा मुद्दा मांडला तरी मुद्दा मान्य झाला नाही तरी तोही मुद्दा मांडता आला पाहिजे. मी नेहमी सांगत असतो, पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये असं म्हटलं होतं आपल्या भाषणामध्ये, गाजलेलं भाषण आहे, की तुम्ही एखादा मुद्दा मांडलात आणि तुमचा मुद्दा मला पटला नाही तर तुमचा मुद्दा खोडून काढण्यासाठी मी माझी बुद्धी पणाला लावेन, पण पण तुम्हाला मान्य नसणारा मुद्दा सुद्धा, मला मान्य नसणारा मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता यावा यासाठी मी जीवाची बाजी लावेन. तुमचा मुद्दा मला पटला नाही तर मी खोडून काढेल, त्यासाठी बुद्धी पणाला लावेन, पण मला न पटणारा मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता आला पाहिजे, त्यासाठी मी जीवाची बाजी लावेन. कारण प्रत्येकाला आपला मुद्दा मांडता आला पाहिजे. हा लोकशाहीचा अवकाश आहे, ही लोकशाहीची स्पेस आहे. पण याच्यामध्ये वैचारिक चर्चाच होऊ द्यायची नाही आणि थेटपणे मारामारी करायची, थेटपणे ज्या प्रकारच्या गोष्टी आहेत हिंसेचा वापर करायचा, हे बरोबर नाही. प्रवीण भोळेंच्या विद्यार्थ्यांनी जे केलं त्याबद्दल प्रवीण भोळेंशी चर्चा होऊ शकते, बाकी संविधानिक मार्गानं आक्षेप नोंदवता येऊ शकतो, पण या प्रकारे राडा करणं हे मात्र फार गैर आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याचा विचार सगळ्याच विचारी माणसांनी केला पाहिजे. विद्यापीठांमध्ये सगळीच नवी पिढी असते, तुमची माझी सगळ्यांची मुलं नवी पिढी विद्यापीठांमध्ये असते, कॉलेजेसमध्ये असते. त्यांच्यावर जर हा हिंसेचा संस्कार झाला, जर विद्यापीठांमध्ये महाविद्यालयांमध्ये ही मुलं जाळपोळ करू लागली, ही मुलं आग लावू लागली, तर उद्या ही आग केवळ विद्यापीठांपर्यंत राहणार नाही, ही आग केवळ महाविद्यालयांपर्यंत राहणार नाही, ही आग तुमच्या माझ्या घरांपर्यंत येणार आहे आणि त्यात उद्याच्या पिढ्या भस्मसात होणार आहेत. म्हणून आपल्याला हे आवरावं लागेल, आपल्याला सांगावं लागेल की चर्चा, संवाद, विचार, विवेक याचं मोल फार आहे. संवादानं मुद्दे मुद्द्यांवर मार्ग निघू शकतो, चर्चा होऊ शकते, चर्चेनं प्रश्न सोडवले जाऊ शकतात. ही अभिव्यक्ती, हे संवाद, या वाटा कधीही बंद होता कामा नयेत. त्या बंद झाल्या तर आपण आणखी खूप मागं जाऊ. म्हणून मला असं वाटलं, काळजीपोटी असं वाटलं की हा मुद्दा जरा मांडावा. याच्यामध्ये अर्थातच प्रतिक्रियांमध्ये, कमेंट्समध्ये मला विखारी कमेंट्स अपेक्षित नाही आहेत. अनेकदा अलीकडे विखार खूप वाढत चाललाय. हे विखार मला महत्त्वाचं वाटत नाही किंवा विखार मला नको आहे. या विखारानं आपलं खूप मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे टोकदारपणे काहीतरी मला सांगण्याची गरज नाही आहे. कुठल्याही गोष्टीबद्दलचे आक्षेप हे सभ्य संविधानिक भाषेमध्ये व्यक्त करता येतात, ही सवय आपण लावली पाहिजे इतरांना सुद्धा आणि सोशल मीडियावर व्यक्त होताना सुद्धा. एनिवे, भेटू, बोलतो.